वटपौर्णिमेला सुहासिनी पुजतात वड. वटपौर्णिमेला सुहासिनी पुजतात वड. रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत जड. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आवश्यक आहे 5 फळे आणि फुले. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आवश्यक आहे 5 फळे आणि फुले. रावांचे नाव घेते वटसावित्रीच्या आशीर्वादाने झाली मला 2 मुले. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. वटपौर्णिमा म्हणून आपण सर्वांनी मिळून लावूया झाडे. रावांसाठी प्रार्थना करते त्यांचे आयुष्य खूप वाढे. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या 7. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या 7. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचे असू दे आमच्यावर हात. वटपौर्णिमेला व्रत ठेवायचे आहे प्रथा. वटपौर्णिमेला व्रत ठेवायचे आहे प्रथा. रावांसोबत ऐकेन आज वटसावित्रीची कथा. संत तुकोबाची वाणी भक्तीची ती शिकवणी. संत तुकोबाची वाणी भक्तीची ती शिकवणी. रावांचे नाव घेते आज गाऊया सुवासिनीसाठी गाणे. 5 सुहासिनी स्त्रियांची ओटी मी भरली. 5 सुहासिनी स्त्रियांची ओटी मी भरली. रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमा आहे म्हणून सजली. पावसाची झाली सुरुवात आणि आज आहे पहिला सण. पावसाची झाली सुरुवात आणि आज आहे पहिला सण. वटवृक्ष भरले असेच रावांचे बहरू दे नेहमी मन. वटवृक्षाची पूजा करून गरजू व्यक्तीला करावे दान. वटवृक्षाची पूजा करून गरजू व्यक्तीला करावे दान. रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान.